आपण या सभागृहात जो विषय झाला याबद्दल आम्ही आपल्याशी चर्चा केली. विरोधी पक्षनेत्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची भूमिका आपल्यासमोर मांडली. आम्ही त्या बाबतीत पक्षप्रमुखांना सांगितलं. पक्षप्रमुखांनी देखील जाहीरपणे या बाबतीत माता बहिणींची माफी मागितलेली आहे. मला असं वाटतं की विरोधी पक्ष नेता आजपर्यंत कधीही अशा प्रकारे सस्पेंड केला गेला नव्हता. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण या निर्णयाचा फेरविचार करावा. आपण सभागृहाची बैठक 10 मिनिटांसाठी तहकूब करावी. उपमुख्यमंत्री किंवा गटनेत्यांना आपण बोलवावं आणि या निर्णयाचा फेरविचार करावा. जर आपल्याला योग्य वाटत असेल तर सभागृह तहकूब करा, कारण ह्या सभागृहात विरोधी पक्षनेत्याशिवाय काम करणं आम्हाला कठीण आहे. त्याचं कारण असं आहे की संविधानाने हे जे काही पद दिलेलं आहे या पदावरच जर बहुमताच्या जोरावर आपण घाला घालणार असाल आणि हे पदच इथे त्या दिवसापुरतं अधिवेशनाच्या काळामध्ये रिक्त ठेवणार असाल तर ह्या सभागृहामध्ये काम करण्याची इच्छा आम्हाला नाही. आम्ही आपला निर्णय होईपर्यंत शांतपणे खाली बसून राहतो. आपल्या निर्णयाची आम्ही प्रतीक्षा करतो आणि आपण आपला निर्णय योग्य वेळी द्यावा. तोपर्यंत आपण निर्णय जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही सभागृहामध्ये खाली बसून आपलं आणि सरकारचं एकतर्फी चाललेलं कामकाज आम्ही निमूटपणे बघतो. धन्यवाद.
प्रसाद लाड, मी परवानगी दिलेली नाहीये. नाही नाही, तुम्हाला मी आता उभी आहे. नाही, तुम्ही बोलायचं नाही, बसा खाली. हे पहा, सन्माननीय विरोधी पक्षाच्या नाही, तुम्ही खाली बसा आता, तुम्ही माझा संयमची वाट बघू नका, तुम्हाला परवानगी दिलेली नाहीये मी. हे पहा, सन्माननीय अनिल परब आणि बाकीचे सगळे सदस्य ही असं एक थोडंसं माझ्यावर दबाव तंत्र तुम्ही केल्यासारखं केलंय असं मला दिसतं आहे, परंतु तुमच्या भावना, मी संवेदनशील व्यक्ती आहे. दुसरं महत्वाचं की आज गटनेत्यांची, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका, जरा शांत राहा. मी रागवत नाही असा अर्थ नाहीये, मी रागवत नाही किंवा मला काही उग्र शब्द माहीत नाही असं नाही, पण मी ते वापरत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये आपण याल असं माझी कल्पना होती, परंतु आपण तिथे आला नाही, तिथे मला पूर्वकल्पना दिली नाही. या संदर्भामध्ये बाकी काही इतर व्यक्तींशी माझं बोलणं झालेलं होतं. आता अशा वेळेला प्रश्नोत्तराचा तास म्हटलं तर बघा, पुढचा जो सहावा प्रश्न आहे तो मराठा आरक्षणावर आहे. सगळे अनेक दिवसापासून जे प्रश्न असतात ज्याच्यावरती सन्माननीय सदस्य जे आहेत त्यांनी काम केलेलं असतं, त्यांची अपेक्षा असते 13 क्रमांकाचा प्रश्न लवकर घ्या, त्याच्यासाठी विनंती करायला दटकेजी, उमा खापरे आणि सगळे सदस्य माझ्याकडे आलेले होते, रमेश पाटील आले होते. अशा वेळेला आता तहकूब करायचा परत प्रश्नोत्तराचा तास, मला गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये तुम्ही सांगितलं असतं तर मी एखादेच त्याचाही विचार केला असता. तर माझी आपल्याला विनंती अशी आहे की हा प्रश्नोत्तराचा तास होऊ द्या, त्याच्यानंतर आपण तुम्ही म्हणाल तितका वेळ 15 मिनिटं अर्धा तास या संदर्भामध्ये संबंधिताशी चर्चा होईपर्यंत आणि त्यावेळेला दोन्ही सगळ्यांचे सदस्य. तर माझी तुम्हाला विनंती, प्रश्न तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका आता बाकीच्यांनी. प्रश्नोत्तराचा तास होईपर्यंत प्लीज कोऑपरेशन करा. त्याच्यानंतर आपण अर्धा तास थांबवू कामकाज आणि त्यातून काय.